CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. महाराष्ट्राचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री Chandrakantdadapatil यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतोय. या वाढदिवशी यांनी एक अनोखा उपक्रम देखील राबवलेला आहे. त्यांनी जवळपास 65,000 झाडं लावलेली आहेत. आपण आज दादांकडून जाणून घेणार आहे. आज त्यांना शुभेच्छा देण्यासाठी असंख्य नागरिक, त्यांचे सर्वच कार्यकर्ते आलेले आहेत. काय सांगाल दादा, आज तुमच्या या वाढदिवशी तुम्ही हा एक आगळावेगळा उपक्रम राबवताय?
आमदार 2008 ला झाल्यापासून दरवर्षी एखादी नवीन कल्पना मी वाढदिवसाच्या निमित्ताने राबवतो. तशी यावर्षी 65 वर्ष पूर्ण झाले तर 65,000 देशी व आयुर्वेदिक औषधाची झाडं, वनस्पती या वर्षभरामध्ये महाराष्ट्रामध्ये लावण्याचा संकल्प मी केला आणि आश्चर्य म्हणजे याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. काल पहिला दिवस होता, वर्षभर करायचा आहे, त्यात 6,500 झाडं, रोपं ही कोथरूड विधानसभा मतदारसंघात, आज कसबा मतदारसंघात, उद्या कोल्हापूरमध्ये. आणि आता तर आम्ही शिक्षण विभागाचं एक परिपत्रक काढलं, जे आव्हान आहे की आपण मोठ्या प्रमाणात झाडं लावा, कारण ज्या प्रकाराने ऋतुचक्र बदलत आहे त्या झाडं लावण्याला पर्याय नाही. तेव्हा एक मोठा संकल्प केला, प्रतिसाद खूप आहे, लोक शुभेच्छा नाही येत आहेत, मला खूप आनंद झाला.
चंद्रकांत दादांना पहिले तर वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. दुसरी गोष्ट आहे की दादा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी नेहमीच खूप लोकांसाठीचे चांगले उपक्रम नेहमीच राबवत आलेले आहेत. त्यामुळे दरवर्षी काहीतरी नवीन उपक्रम त्यांच्या हातून घडतो. त्यांना त्यांच्या या भावी सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्या खूप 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 शुभेच्छा आहेत, कारण खरंच दादा पुण्याचे पालकमंत्री होते आणि तेव्हापासनं आज पालकमंत्री नसले तरी त्यांनी पुण्याचं जे पालकत्व स्वीकारलेलं आहे, त्यामुळे आज आम्हाला एक पुण्याला दादांसारखं एक व्यक्तिमत्व आहे ज्याच्याकडे आम्ही सगळ्या अडचणी काही मांडू शकतो असे आहेत. त्यांना मी खूप शुभेच्छा देते, वाढदिवसाच्या पुनश्च शुभेच्छा देते आणि त्यांना खूप आयुष्य मिळो आणि सुख समृद्धी आणि भरभराटीचे ते जावो.
आदरणीय चंद्रकांत दादांचा वाढदिवस एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा होतोय.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आणि माझ्या परिवाराच्या वतीनं दादांना मनपूर्वक वाढदिवसाच्या शुभेच्छा. उर्वरित आयुष्य त्यांना सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, आनंदाचं जावो. आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना वृक्षारोपणाचा कार्यक्रम तरी या ठिकाणी घेत आहेत, त्याचा निश्चितपणे भविष्यामध्ये याचा उपयोग झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दादा म्हणजे माणुसकी असणारा एक माणूस आहे आणि माणुसकी जपण्याचा प्रयत्न त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये सातत्याने केलेला आहे. आणि अशी माणसं सर्व समाजाला एकत्र घेऊन जातात, सामाजिक बांधिलकी जपतात. आणि दादांना शुभेच्छा देत असताना दादा देखील भविष्याचा वेध घेणारे दादा आहेत, त्यामुळे त्यांच्या पाठीशी आम्ही कायम आहोत. आणि त्यांचं जे प्रेम आहे आमच्यावरती देखील त्यांचं प्रेम खूप आहे, आमचं देखील त्यांच्यावरती. आणि या प्रेमाची शिदोरी उराशी बाळगून दादा आपल्या जीवनाची वाटचाल करतीलच, पण आमच्या सगळ्यांची साथ दादांच्या पाठीशी निश्चितपणे असेल.
चंद्रकांत दादा हे एक संवेदनशील असे नेते आहेत. चंद्रकांत दादा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून त्यांनी काम केले, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष म्हणून काम केले, भारतीय जनता पार्टीचे सिनियर नेते चंद्रकांत दादा आहेत. आणि दादांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी सामाजिक उपक्रम करायचं ठरवलं. 65,000 वृक्ष लागवड करण्याचा संकल्प दादांनी केला आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आपापल्या भागामध्ये या उपक्रमाचं स्वागत केले. प्रत्येक कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आपापल्या भागामध्ये वृक्षारोपणाचे कार्यक्रम करून दादांना वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छा दिल्या. मी सुद्धा भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने या उपक्रमाला आणि दादांना मनापासून शुभेच्छा देतो आणि परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की दादांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून देवाची, देशाची, धर्माची, समाजाची सेवा घडो अशा मनापासून त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मी डॉक्टर संदीप बुटाला, अध्यक्ष, कोथरूड मतदारसंघ दक्षिण विभाग, भारतीय जनता पार्टी. आज आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांचा 65वा वाढदिवस साजरा करताना मला विशेष मनापासून आनंद होतो आहे की आपल्या नेत्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पुणे शहरातल्या सर्व यच्चयावत कार्यकर्त्यांना, नागरिकांना आणि पदाधिकाऱ्यांना आणि जे जे दादांवरती प्रेम करतात अशा सर्व लोकांना आज या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे. दादा आपला प्रत्येक वाढदिवस आम्हा कार्यकर्त्यांना अशी एक प्रेरणा देतात की आपला वाढदिवस हा समाजातलं दुःख कमी करण्यासाठी हातभार लागावा, सेवेच्या मार्गातनं करावा. ही जी परंपरा आहे ती दादांनी राखलेली आहे. काल दादांच्या वाढदिवसाच्या निमित्त दादाने असा संकल्प केला की पुणे शहरामध्ये वाढणारं तापमान, पर्यावरणाच्या संदर्भात चांगलं काही करता येईल या निमित्तानं 65,000 वृक्ष लावणं, वाढवणं, संवर्धन करणं अशा प्रकारचा संकल्प दादांनी केला. आणि काल या कोथरूड मतदारसंघामध्ये 3 ठिकाणी वृक्षारोपणाचे मोठे कार्यक्रम झाले. म्हातोबा टेकडीवरती झाला, महात्मा सोसायटीच्या टेकडीवरती केला, तिकडे पाषाणमध्ये लिंक रोड तिकडे केला आणि आज सकाळी कसबा मतदारसंघात केलाय. अमरावती, कोथरूड, सोलापूर आणि कोल्हापूर या 4 जिल्ह्यामध्ये काल मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवडीचं उपक्रम केलेत. पण दादांनी आम्हा सर्व कार्यकर्त्यांना बजावलेलं आहे की नुसती झाडं लावू नका, तर त्याचं संवर्धन केलं पाहिजे, ती वाढली पाहिजेत आणि त्याचा पर्यावरणासाठी होणारा उपयोग हा दिसला पाहिजे, अशा प्रकारचा दादांनी संदेश दिला. त्याप्रमाणे आम्ही सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी प्रयत्न करतो आहोत. आज पुणे शहरातल्या येणाऱ्या यच्चयावत दादा प्रेमींचं स्वागत करण्यासाठी मला मनापासून आनंद होतोय. दादांना परत एकदा मनापासून शुभेच्छा देतो. दादांना दीर्घायुष्य लाभो आणि नेता कसा असावा हे दादांच्या मध्ये आम्ही रोज गेले 4 वर्ष अनुभवतोय. दादा, खरोखर आम्हाला आनंद आहे की आपल्यासारखा नेता आम्हाला पाहायला मिळाला, अनुभवायला मिळाला आणि तो जी काम करण्याची पद्धत पाहायला मिळाली. धन्यवाद दादा.
मी डॉक्टर रवींद्र आचार्य, DES Pune Vidyapeeth president. आज खास चंद्रकांतदादा पाटलांच्या वाढदिवसाला त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आम्ही उपस्थित राहिलेलो आहोत. संस्थेच्या वतीने आम्ही त्यांना शुभेच्छा देत आहोत. दादांच्या लहानपणापासून मी त्यांचा जवळून पाहिलेला असल्यामुळं, आमच्या घरातलाच तो असल्यामुळं, ते असल्यामुळं आम्ही त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. त्यांच्यामुळेच आमचं विद्यापीठ उभं राहिलेलं आहे. त्यामुळे सर्व संस्थेच्या वतीने मी पुन्हा एकदा त्यांना अभिष्ट चिंतन व्यक्त करतो. 65,000 झाडं त्यांनी लावून एक पर्यावरण वेगळ्या पद्धतीने चांगलं कसं राहील त्याची पण त्यांनी या निमित्ताने काळजी घेतलेली आहे. पुन्हा एकदा त्यांना शुभेच्छा देतो.
श्रीकांत कुलकर्णी, ज्येष्ठ नागरिक आघाडी उपाध्यक्ष. आज दादांच्या कार्यक्रमात येताना एक वेगळा आनंद आहे. 80 सालापासून दादांचा माझा कोल्हापुरातला संबंध आणि संपर्क आणि पुढच्या काळामध्ये दादा मंत्री झाल्यानंतर देखील त्यांनी तो व्यवस्थित त्याच पद्धतीने ठेवला. ज्येष्ठ नागरिक आघाडीचं काम करत असताना दादांनी सर्वांना आधारवड जसा असावा तसा सगळ्यांना आधार दिलेला आहे. मला त्याचा खूप आनंद आहे. श्रीकांत कुलकर्णी, ज्येष्ठ नागरिक आघाडी.
नमस्कार, मी निशिकांत बोमे, प्रभाग 13 उपाध्यक्ष.
चंद्रकांत दादा पाटलांनी जे पुण्यातच नाही अख्ख्या महाराष्ट्रासाठी जे काम केलेलं आहे, काल जे 65,000 झाडं लावायचा जो उपक्रम झाला त्याला आम्हीही सहभागी होतो. पुण्यातले सर्व क्षेत्रातील लोक त्याला उपस्थित होते आणि त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याला काही तोड नाही.
दादांच्या वाढदिवसाला आम्ही खास करून शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. दादांनी जे 65,000 झाडे लावण्याचा जो उपक्रम केला आहे, खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे, पर्यावरणाचा समतोल राखण्याची जी गरज आहे ती राजकीय दृष्ट्या अतिशय चांगले त्यांनी काम केलेलं आहे असं मला वाटतंय. आणि त्यांच्याकडे जे खातं आहे उच्च आणि तंत्र शिक्षण, त्यातला एक भाग म्हणून त्यांनी जे पर्यावरण रक्षणाचा जो एक हे केलेला आहे ते अतिशय स्तुत्य उपक्रम माझ्या मतेने वाटतो. मी त्यांना आमच्या डेक्कन सोसायटीच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांची राजकीय परंपरा अशीच उज्ज्वल हो ही सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो.
नमस्कार. आज आपल्या सगळ्यांचे नेते, कोथरूड मतदारसंघाचे संवेदनशील आमदार आदरणीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांचा वाढदिवस आहे, 65वा वाढदिवस आहे. दादांच्या या वाढदिवसानिमित्त दादांनी एक संकल्प केला होता की आपण हा अनुभव, यावेळेसचा उन्हाळ्याचा अनुभव घेतला आणि पर्यावरणात जे बदल होत आहेत त्या अनुषंगाने दादांनी असं ठरवलं की पुणे शहरातच नाही तर महाराष्ट्रभरात दादांच्या वाढदिवसानिमित्त 65,000 वृक्षांचं वृक्षारोपण करावं आणि त्या दादांचा जो संकल्प होता त्याला चांगली साथ देत कार्यकर्त्यांनी पुण्यात कोथरूडमध्ये मोठ्या प्रमाणात वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला. दादांचा कुठलाही वाढदिवस म्हणजे गेल्या 5 वर्ष कोथरूडमध्ये दादा आमदार झाल्यापासून जे वाढदिवस त्याचा जर स्मरण केलं, पहिल्या वर्षी थर्मोमीटर देणं असेल, कष्टकऱ्यांना रेनकोट देणं असेल, रिक्षा चालकांना गॅसची कुपन देणं असेल, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या वर्षीचा वाढदिवस हा मुलींच्या शिक्षणासाठी दादांनी म्हणजे समर्थनार्थ केला होता की एकही मुलगी कोथरूड मतदारसंघातली बिना शिक्षणाची राहणार नाही, शिक्षणापासून वंचित राहणार नाही. 2000हून अधिक मुलींचं शिक्षणाचा खर्च दादांनी उचलला. रुग्णसेवा असेल, अशा अनेक सेवाभावी उपक्रमांनी दादांचा वाढदिवस हा सजला असतो. दादा म्हणजे खऱ्या अर्थाने एक संवेदनशील राजकीय कार्यकर्ता कसा असावा याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे दादा आहेत. दादांना मी या वाढदिवसानिमित्त खूप शुभेच्छा देतो. सर्व कार्यकर्त्यांकडनं दादांची सामाजिक आणि राजकीय कारकीर्द अशीच बहरत राहो अशा शुभेच्छा.
नमस्कार, माझं नाव प्राध्यापक डॉक्टर प्रसाद दत्तकुमार खांडेकर. मी नव्याने स्थापन झालेल्या DS Pune विद्यापीठाचा कुलगुरू या नात्याने आजच्या या मंगलमय दिवशी आपले सगळ्यांचे लाडके मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटलांना शुभेच्छा देऊ इच्छितो. त्यांना अत्यंत चांगलं आरोग्य लाभो, विद्यापीठाच्या निर्मितीपासनं आणि वेगळ्या पद्धतीचं विद्यापीठ तयार करण्यासाठी चंद्रकांत दादांनी नेहमीच आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही 139 वर्षानंतर DS पहिलं विद्यापीठ स्थापन केलेलं आहे आणि त्यांचं मार्गदर्शन असंच आम्हाला लाभत राहो आणि त्यांची अशीच उत्तरोत्तर प्रगती होत राहो, अशीच या दिवशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आम्हाला कृपा करून तरी असंच मार्गदर्शन करत राहावं ही विनंती मी ईश्वरचरणी करतो.
चंद्रकांत दादांना वाढदिवसाकरता खूप शुभेच्छा. आणि चंद्रकांत दादांच्या मार्फत आम्हाला नारायणपूर आणि आळंदीची वारी मस्त होतीये. महिलांसाठी छान कार्यक्रम ठेवलेला आहे. आतापर्यंत माझ्या 11 वाऱ्या झाल्या. यासाठी दादांना खूप खूप शुभेच्छा.
दादांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. गोरगरिबांना मदत करणं, कोरोना काळात त्यांनी बऱ्याच लोकांना मदत केलेली आहे. आणि आता नुकतंच ते आम्हाला आमच्या ग्रुपला हे मराठी चित्रपट दाखवलेला आहे, स्वरगंधर्व सुधीर फडके. आणि दर एकादशीला आळंदी सहल आणि दर गुरुवारी नारायणपूर सहल, याचा आम्ही सर्व ग्रुप फायदा घेतो. आणि बाकीचे दादांचं सर्व कास्ट आहे, दादांना दीर्घायुष्य लाभो ही.
नगरसेवक विष्णू नारायणराव हरिहर, प्रभाग क्रमांक 18, समताभूमी, 3 टर्म. दादांनी यावेळी जो वृक्षारोपणाचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना त्यांनी बजावून सांगितलं, गिफ्टसाठी तुम्ही कुठले गुच्छ, कुठले काही कार्यक्रम ठेवता कामा नये. आपल्याला पुणे शहराच्या संपूर्ण हद्दीत मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करावायचं आहे. त्यासाठी लागणारा प्रत्येकाला जे काय तुमच्या मनापासून जे चेक द्यायचं असेल तो मला चेक रूपी द्या, म्हणजे मला या पुणे शहराचा सुशोभित करण्यासाठी दिवसागणित गाड्या वाढत चालले, कार्बन डायऑक्साईड वाढत चालले. हे कार्बन डायऑक्साईड वाढत असल्या कारणाने ऑक्सिजनचं प्रमाण दिवसागणित कमी होत चाललं. त्यासाठी आपल्या झाडं म्हणजे लावण्यासाठी म्हणून मला या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी सहकार्य करावं आणि पुण्याची शोभा वाढवण्यासाठी वृक्षारोपण केलं गेलं जाणं महत्त्वाचं गरजेचं आहे. हे दादाच्या या कामाला मी त्यासाठी म्हणून मी स्वतः चेक घेऊन आलेलो आहे आणि मी माझ्या वतीने, माझ्या प्रभागाच्या वतीने, घराच्या वतीने एक मोठ्या प्रमाणात चेक देणार आहे.
उच्च व तंत्र शिक्षण मंत्री माननीय Chandrakantdadapatil यांचा आज 65वा वाढदिवस आहे. त्यानिमित्त त्यांनी 65,000 वृक्षारोपण करण्याचं जे ठरवलेले याचं अनुकरण करून सर्वांनी जर असं काम केलं तर आपल्या पर्यावरणाला खूप मदत होईल आणि त्यांच्या पुढील वाटचालीस वाढदिवसास माझ्या व्यस्त परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा आणि दादांच्या मागं आम्ही कायम असेच ठामपणे उभे राहू.
सर्वप्रथम लोकनेते आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक, लोकप्रतिनिधी, त्याचप्रमाणे कोथरूड मतदारसंघ व शहरातील नागरिक मोठ्या प्रमाणात दादांना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
सेवा करणारा नेता, कार्यकर्त्यांचे प्रश्न जाणून घेणारा नेता, प्रश्नांबरोबर ते प्रश्न सोडवून त्याचं निराकरण करून योग्य ती दिशा देणारे नेते, प्रत्येकाच्या सुखदुःखात उभे राहणारे नेते. आणि नेता कसा असावा तर राजकारण 20% आणि समाजकारण 80% असं काम करणारे नेते म्हणजे आदरणीय चंद्रकांतदादा पाटील. कोथरूड मतदारसंघामध्ये वस्ती विभाग असू दे, मध्यवस्ती असू दे किंवा सोसायटी असू दे, प्रत्येक नागरिकांना त्यांच्या गरजेनुसार आपल्या चौकटीच्या पलीकडे जाऊन मदत करणारे म्हणजे चंद्रकांतदादा पाटील. सेवाभाव हा त्यांच्या गुणांमधला सगळ्यात मोठा असा नागरिकांसाठी आवश्यक असणारा गुण आहे. त्यामुळेच दादा पुणे शहरामध्ये फार कमी वेळामध्ये लोकप्रिय नेते म्हणून अशी त्यांची ओळख झालेली आहे. दुसरं सांगायचं म्हणजे दादा हे पुणे शहराचे नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे नेते आहेत. प्रत्येक संघटनात्मक गोष्टीची जी आवश्यकता आहे ती आवश्यकता बघून दादा संघटनेसाठी कोणतेही मी मंत्री आहे, मी मोठ्या पदावर आहे याचा विचार न करता संघटनेचं प्रत्येक काम दादा खूप चांगल्या कौशल्याने आणि कोणताही मोह, कोणताही गर्व, कोणतीही गोष्ट न बाळगता संघटनेसाठी, पक्षासाठी उभे असतात. दादा ही या पक्षामधली एक सगळ्यात मोठी अशी उपलब्धी आहे. अशा दादांच्या मनातल्या सर्व इच्छा या पुणे शहराच्या हितासाठी, या महाराष्ट्राच्या हितासाठी 100% पूर्ण होऊ दे, एवढंच मी दादांना मनापासून शुभेच्छा देतो.
मार्गदर्शक, प्रेरणास्थान आदरणीय श्री चंद्रकांतदादा पाटील यांचा आज वाढदिवस. सर्वप्रथम मी संपूर्ण महिला मोर्चाच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. दादांनी एक अतिशय सुंदर संकल्पना त्या ठिकाणी आणली होती. प्रत्येक वाढदिवसाला ते काही ना काहीतरी सेवाभावी कार्यक्रम करत असतात. तसंच या वेळेला देखील ते 65 वर्षाचे होणार आहेत, तर एक 65,000 झाडं त्या ठिकाणी पुणे शहरामध्ये त्यांनी संपूर्ण पुणे शहरावर आम्ही सगळ्यांनी त्यामध्ये सहभागी होऊन सगळे हे वृक्षारोपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती केलं. आमच्या सगळ्यांच्या वतीने दादांना खूप खूप उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. कारण एक असा नेता, एक अशी प्रेरणा देणारा नेता, म्हणजे कोथरूडमध्ये मी आल्यानंतर मी तुम्हाला सांगते की कधीच कुठल्या गोष्टीची कमतरता किंवा कुठल्याही गोष्टीला नकारात्मकता अशी कधीच नसते. असे दादा आम्हाला मिळालेत. खरं तर हे आमचं सगळ्यांचंच भाग्य आहे आणि दादांना खूप खूप आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
दादांच्या आज आपले तंत्रविज्ञान मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांचा आज 65वा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त दादांनी संपूर्ण महाराष्ट्रभर 65,000 झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. आणि तसंही दादा कोथरूडचे आमदार असतानाही संपूर्ण पुणे शहर आणि पुणे शहराच्या बाहेर ज्या ज्या काही नागरिक सुविधा उपलब्ध नागरिकांसाठी जास्तीत जास्त देता येईल अशा सुविधांचं नियोजन सतत दादा करत असतात. वेगवेगळ्या योजना दादा राबवत असतात. आताही भुगावमध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी रिसॉर्ट दादांनी ओपन केलेलं आहे, जे 600 रुपयामध्ये 6 दिवस त्यांना वेगवेगळे कार्यक्रम, जेवण आणि सगळ्या सुविधायुक्त निसर्गरम्य ठिकाणामध्ये आपले ज्येष्ठ नागरिक राहू शकतात अशा प्रकारची सुविधा त्यांनी रिसॉर्ट ज्येष्ठ नागरिकांसाठी ओपन केलेलं आहे. आरोग्याची पूर्ण व्यवस्था असेल की डेंटल पासनं डोळ्यापर्यंत संपूर्ण फ्री चेकअप आणि सगळ्या प्रकारच्या टेस्ट मोफत अशा प्रकारचे 2 व्हॅन ज्या आहेत त्या दादांनी पुणे शहरासाठी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अतिशय उत्तम कार्यक्रम राबवणारे, प्रकल्प राबवणारे असे दादा, त्यांचा आज 65वा वाढदिवस आहे आणि त्यांच्या कामाच्या प्रेरणेवरून आज भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता वृक्षारोपणाचा कार्यक्रम पुढच्या 5 वर्षामध्ये राबवणार आहे की त्यांचं 65 हजारापेक्षा 65 लाखामध्ये त्यांचं टार्गेट गेलं पाहिजे, अशी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची अपेक्षा आहे. मी माझ्या महिला आघाडीच्या वतीने दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
नमस्कार, मी नवनाथ काकडे. आज आपल्या राज्याचे प्रभावी नेते, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण वस्त्रोद्योग मंत्री आदरणीय नामदार चंद्रकांत दादा पाटील यांचा वाढदिवस. खरं तर दादांचा वाढदिवस हा आपल्या संबंध महाराष्ट्रातील भाजपच्या कार्यकर्त्यांसाठी एक आनंदोत्सव असतो. आज या ठिकाणी शुभारंभ कार्यालयामध्ये दादांच्या अभिष्ट चिंतनानिमित्त आमच्या पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, आमचे मार्गदर्शक आदरणीय प्रदीपदादा कंद, पश्चिम महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीचे आमचे अध्यक्ष आदरणीय जालिंदर भाऊ कामठे आणि आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय सुदर्शन भाऊ चौधरी आणि आमचे सर्वच लोक या ठिकाणी खरं तर आदरणीय दादांना वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन करण्यासाठी उपस्थित झालेलो आहे. दादांचा वाढदिवसानिमित्त आपणही सर्वच जण या ठिकाणी फार उत्साहाच्या वातावरणामध्ये उपस्थित आहोत. याचं कारण की दादांचा डाऊन टू अर्थ असल्याचा हा जो प्रभाव आहे आणि आपल्या महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील प्रत्येक कार्यकर्त्यांच्या मनामध्ये दादांविषयीचा एक वेगळा भाव आहे. त्याचं कारण दादांची नाळ सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचलेली आहे, ते या उपस्थितीवरून लक्षात येत आहे. मी नवनाथ काकडे माझ्या यशवंत सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं, महाराष्ट्र राज्याच्या सरपंच परिषदेच्या वतीनं आदरणीय चंद्रकांत दादा पाटील यांना मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा देतो. आदरणीय दादांनी शिखरे उत्कर्षाची सर करत राहावी, कधी वळून पाहता दादा आम्हा सर्वांची शुभेच्छा स्मरावी. दादांच्या इच्छा आकांक्षांचा वेलू गगनाला भिडू देत आणि दादा यापुढे सर्व काही तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या मनासारखं घडू देत, अशा प्रकारच्या सदिच्छा आणि शुभेच्छा व्यक्त करतो. भवतु सबमंगलम.
आमदार चंद्रकांत दादा पाटील, आपल्या कोथरूडचे कार्यक्षम आमदार, यांचा आज 65वा वाढदिवस आणि या निमित्त दादांनी आम्हाला सांगितलं की सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व आपल्या लोकांनी मिळून आपण 65,000 वृक्ष त्यांच्या वाढदिवसानिमित्त लावायचे, कारण आपण आत्ताच उन्हाळ्यामध्ये ग्लोबल वॉर्मिंग असेल हा विषय तर आपल्याला माहिती आहे, पण उन्हाळ्यात टेम्परेचर 1 डिग्रीनी जरी वाढलं तरी आपल्या जीवाची कशी लाही लाही होते याचा अनुभव घेतलाय. आणि हे ग्लोबल वॉर्मिंग कंट्रोल करण्यासाठी एकमेव पर्याय म्हणजे वृक्षारोपण आहे. आणि म्हणून दादांनी हा संकल्प सोडला आणि आम्ही कार्यकर्त्यांनी सगळा तो उचलून धरला. कारण माझी नेहमीचीच भावना आहे की जर नेते कर्तव्यदक्ष असतील तर कार्यकर्ते आणि नागरिक सुद्धा त्यांच्याशी एकनिष्ठ असतात आणि हाच अनुभव दादांच्या बरोबर काम करताना आम्हाला येतो. अत्यंत कर्तव्यनिष्ठतेने दादा प्रत्येक कार्यक्रमात लक्ष घालतात, मग ते दिव्यांगांना काही मदत करण्याचा असो, महिला सक्षमीकरण असो, महिलांना प्रोत्साहन देण्याचा विषय असो किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठीचा विषय असो, तरुणांना काही स्कीम चालू करायचे आहेत हा विषय असो, दादा या माध्यमातून खूप चांगलं काम करतात. पुढील काळात त्यांना दीर्घायुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो आणि यशस्वीता दादांच्या बरोबर कायम राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम नमः शिवाय.
मी प्रकाश बालवडकर, भारतीय जनता पार्टी कोथरूड मंडळाचा माजी अध्यक्ष. आपल्या चंद्रकांत दादांच्या वाढदिवसानिमित्त वयाच्या 65व्या वर्षी दादांनी असा संकल्प केला की आपण वेगळा काहीतरी वाढदिवस साजरा करूया. त्या निमित्ताने दादांनी पर्यावरण म्हणून आज त्यांच्या वयाच्या 65 वर्ष 65,000 झाडं लावायचा कार्यकर्ते आणि आम्ही सगळ्यांनी संकल्प केलेला आहे. आणि त्याची सुरुवात काल म्हातोबा टेकडी येथे सुरुवात झाली दादांच्या हस्ते. काल कमीत कमी 9 ते 10 हजार झाडांची लागवडही झाली आणि दादा तिथनं दिल्लीला गेले. पुन्हा आज सकाळी 6,000 झाडांची लागवड झाली. बाणेर, बालेवाडी, पाषाण, सुतारवाडी या पण भागात आम्ही काल वृक्षारोपण केलं. त्यानिमित्त आणि दादांचे वाढदिवस हा नेहमीच वेगळ्या वेगळ्या यांनी होत असतो की बुवा महिलांसाठी काही करायचं असेल, नंतर रिक्षावाल्यांसाठी, म्हणजे प्रत्येक वाढदिवस हा दादांचा वेगळा असतो. त्यामुळं दादांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
दादांना वयाच्या 65व्या वर्षाच्या मी पुणेकरांकडनं, कोथरूडकरांकडनं हार्दिक शुभेच्छा देतो. दादांचा दीर्घायुष्य लाभो, चांगलं आरोग्य लाभो, दादांच्या हातून जनतेची सेवा हो. दादांचा वाढदिवस दरवर्षी वेगवेगळा उपक्रम असतो. यावर्षी दादांनी 65,000 वृक्ष लावण्याचा संकल्प केलेला आहे. एक पर्यावरण प्रेमी म्हणून मी त्यांचं मनापासून स्वागत करतो. दादांना पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दादा यांना आमच्या नवचैतन्य हास्ययोग परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या नवचैतन्य हास्ययोग परिवाराच्या पुण्यामध्ये 225 शाखा आहे आणि 25,000हून जास्त आमचे ज्येष्ठ नागरिक आहे. तर आम्ही प्रत्येक ठिकाणी ऑनलाईन सुद्धा आम्ही व्यायाम करत होतो कोरोनाच्या काळामध्ये. तर 5,600 आमचे लोक आहेत. तर त्या 5,600 लोक आणि यांच्यातर्फे आम्ही दादांना हार्दिक शुभेच्छा देतो. दादांचे नवीन नवीन दरवर्षी वाढदिवसाला उपक्रम असतात. तर कालच त्यांचा म्हातोबा टेकडी कोथरूड येथे मोठा उपक्रम घेतला. त्या उपक्रमामध्ये आम्ही सगळे ज्येष्ठ नागरिक सहभागी झालो. दादांना हार्दिक शुभेच्छा, त्यांना उदंड आयुष्य लाभो. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापिका अनुराधा शाहू एडके. मी कोथरूड मंडलाची सरचिटणीस आहे. आज दादांचा 65वा वाढदिवस आहे आणि अतिशय वेगळा असा उपक्रम त्यांनी 65व्या वर्षी राबवलेला आहे. पुणे शहरातील पर्यावरणाची स्थिती पाहता संपूर्ण पुणे शहरातील टेकड्यांवर औषधी आणि देशी वनस्पतींची लागवड करणं आणि त्याचं संगोपन करणं असा त्यांनी ध्यास घेतलेला आहे. आणि त्यांनी हा जो ध्यास घेतलेला आहे त्याच्यामध्ये आम्ही कार्यकर्ते म्हणून अतिशय तळमळीनं त्याच्यामध्ये आम्ही सगळेजण उतरलेलो आहोत. कालच आम्ही जवळजवळ म्हातोबा टेकडीवर जवळजवळ 6500 झाडांची लागवड केलेली आहे आणि इथून पुढे वर्षभर सगळ्या टेकड्यांवर आम्ही सगळेजण झाडं लावणार आहोत आणि ती जगवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. 65व्या वर्षी दादांना खूप चांगलं दीर्घायुष्य लाभो ही मी आई जगदंबेचरणी प्रार्थना करते. दादांना पुन्हा एकदा खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा.